गोरक्षणासंदर्भात भगवान श्रीकृष्णांनी दोन ठिकाणी सांगितलेलं आहे. अध्याय नंबर सतरा, ओवी नंबर एकशे एकोणनव्वद. देव म्हणतात, गोरक्षणी वेचिल्या प्राण,
गोरक्षणी वेचिल्या प्राण,
त्यासी उत्तम गती जाहली जाण,
त्यासी उत्तम गती जाहली जाण.
ज्यासी गाईचा कळवळा गहन,
ज्यासी गाईचा कळवळा गहन,
त्यासी मी श्रीकृष्ण सदा साह्य.
त्यासी मी कृष्ण सदा सहाय्य.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की गाईचं रक्षण करताना ज्यांचा प्राण खर्ची पडत असतो त्यांना उत्तम गती प्राप्त होत असते, आणि ज्यांच्या हृदयात गायीबद्दल अत्यंत कळवळा असतो, प्रेम असतं, त्याला भगवान श्रीकृष्ण निरंतर सहाय्य करीत असतात. म्हणून देवाला किती आवड या गोमातेची आहे हे लक्षात घ्या. जो गोमातेचं रक्षण करतो त्याच्यासाठी देव निरंतर धावून येत असतो. म्हणूनच गोसेवा ही परंपरा जगद्गुरू जनार्दन स्वामींनी जनकल्याणासाठी दिलेली आहे. याच आशयाची दुसरी एक ओवी अध्याय नंबर अकरामध्ये तेराशे ब्याण्णव नंबरची ओवी आहे. देव म्हणतात की आपातकाळी गोरक्षण
आपातकाळी गोरक्षण
करीतो पडियंता मज जाण,
करीतो पडियंता मज जाण,
त्या सभे मी आपण
त्या सभे मी आपण
गोरक्षण करीतसे.
गोरक्षण करीतसे.
जो आपातकाळी गाईचं रक्षण करतो तो मला अत्यंत प्रिय आहे, त्याच्याबरोबर मीही गायींचं रक्षण करत असतो असं देव सांगत आहे. म्हणून गोमातेबद्दलचं प्रेम भगवान श्रीकृष्णांचं अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर ही गोमाता आपल्या सर्वांच्यासाठी एक वरदान आहे. भगवंताने मनुष्य जन्माच्या कल्याणासाठीच ही गोमाता एक दिलेली आहे. देशी गोमातेचं सेवा करा, अनेक लाभ आपल्याला होतील आणि तिचं रक्षण करा, भगवंतही तुमच्या रक्षणासाठी धावून येतील, असा आशयाच्या या दोन ओव्या आहेत. म्हणून गोमातेचं नेहमी रक्षण करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केलं पाहिजे.